आज मी सर्वप्रथम जुन्नर तालुक्याचे युवा लोकप्रिय लाडके कार्यसम्राट आमदार अतुल शेठ बेनके साहेबांचं बांगरवाडी नगरीमध्ये मनापासून स्वागत करेल. आज खरं तर अतिशय आनंदाचा क्षण. आमचे ज्येष्ठ नागरिकांची अतिशय बऱ्याच दिवसापासूनची मागणी होती की त्यांना बसण्यासाठी एक जागा पाहिजे आणि ती जागेची उपलब्धता ग्रामपंचायतनी तत्कालीन वेळी करून दिली, त्यांना जागा नावे करून दिली. आता त्यांची जी नवीन इमारतीची मागणी होती, आमदार साहेबांकडे आम्ही ज्येष्ठ नागरिक मंडळी त्यांच्या समवेत मी गेलो. आमदार साहेबांनी शब्द दिला की दहा लाख रुपये आत्ता आम्ही तुम्हाला देऊ, भविष्यात देखील निधी कमी पडून देणार नाही. मी मनापासून आमदार साहेबांचं अभिनंदन करतो. खरं तर आमदार साहेबांबद्दल सांगायचं म्हटलं, मी प्रथम सरपंच झालो दोन हजार एक सतरा साली, तर अठरा साली आम्ही ज्या वेळेला कामकाज हाती घेतलं त्याच्यानंतर बाळशीराम महाराजांची संपूर्ण बॉडीची आणि गावाची मला जी साथ होती त्या साथीने आम्ही पुढे जात असताना आमदार साहेबांनी आम्हाला त्यावेळेला सर्वात प्रथम पुणे जिल्ह्यामध्ये पथदर्शी प्रकल्प म्हणून आमचं जे वरती गावतळ आहे त्या गावतळ्याला कागद टाकणे टाकून दुरुस्त करून देण्याचं आमदार साहेबांनी काम केलं आणि त्याचे रिझल्ट आज खरोखर आपण अतिशय चांगल्या पद्धतीने पाहतोय. त्यावेळेला एक पूल असेल, आपण जे पाहतोय बाजूला ग्रामपंचायत कार्यालय सुसज्ज अशा स्वरूपाचं आमदार साहेबांनी दिलं, अतिशय चांगल्या स्वरूपाचं काम केलं. आमची गावामध्ये सर्वात मोठी जी मागणी होती, गुप्त विठोबा देवस्थानाला जाण्यासाठी रस्ता अरुंद होता, रस्त्याला परवानगी मिळत नव्हती, फॉरेस्ट विभागाच्या अनंत अडचणी होत्या. मी साहेबांच्या कानावर विषय घातला. साहेबांचं पत्र ज्या दिवशी मला आनंद वाटेल की आम्ही साहेबांचं पत्र सव्वीस जुलै दोन हजार एकोणीसला आम्ही साहेबांचं पत्र डी एफ ओ साहेब गव गवडा जे होते त्यांना आम्ही पत्र दिलं. त्यावेळेला तुळशीराम बांगर आमचे ज्येष्ठ नागरिक ते आणि काही इतर सदस्य आमच्याबरोबर होते. आम्ही ज्या वेळेला गौडा साहेबांची भेट घेतली, आमदार साहेबांचं पत्र गौडा साहेबांनी पाहिलं आणि त्याच गौडा साहेबांनी लागलीच आमची बारा वाजता भेट झाली आणि चार वाजता गौडा साहेबांनी भेट आमच्या गावाला भेट दिली. गावामध्ये त्यांनी पाहणी केली, रस्त्याची अडचण पाहिली आणि गौडा साहेबांनी आम्हाला आमदार साहेबांच्या एका पत्रावर आणि आमदार साहेबांनी त्यांना जे पाठपुरावा केला, आमच्या वतीने जे आमच्या सूचना मांडल्या किंवा आमच्या जी शिफारस केली त्याच्या आधारे आम्हाला फॉरेस्ट विभागाने न भूतो न भविष्यती पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी जागा अडुसष्ट गुंठे जागा फॉरेस्ट विभागाने आम्हाला दिली. त्याच्या आधारे आमचा सात मीटर रुंदीचा रोड पूर्ण झाला. त्या रस्त्यासाठी आमदार साहेबांनी खडीकरणासाठी दहा लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. फॉरेस्ट विभागाने जिल्हा नियोजनच्या माध्यमातून बावीस लाख बासष्ट हजार रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. त्यायोगे अतिशय चांगल्या अशा स्वरूपाचा रस्ता झाला आहे. आपण सर्व एकादशीला जात असताना पाहत असतो, अतिशय सुंदर असं काम झालं. आणि आम्ही सर्वात मोठं आमदार साहेबांना एकच सांगितलं होतं की साहेब, आम्हाला रस्त्यांपेक्षा जी महत्त्वाची जी गोष्ट पाहिजे आम्हाला पाणी, कारण आम्ही दुष्काळी आहोत, आमच्याकडे कॅनॉलची कोणत्याही स्वरूपाची सुविधा नाही. आम्हाला आम्ही मागणी केली, आमदार साहेबांनी आम्हाला कृषी विभागाच्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून एक बंधाऱ्याची साखळी उपलब्ध करून दिली. जिल्हा परिषदच्या माध्यमातून एक चोंडी म्हणून बंधारा आहे, वीस लक्ष रुपये बंधारा, इथं आपण पाटील वस्ती आहे त्या ठिकाणी तो बंधारा झालेला आहे. आजचे त्या बंधाऱ्याचा छान असा स्वरूपाचा रिझल्ट आहे. त्याच्यानंतर आमदार साहेबांनी आम्हाला महामंडळाच्या माध्यमातून, जलसंधारण महामंडळाच्या माध्यमातून प्रथम दोन कोल्हापुरी बंधाऱ्यांना मान्यता दिली. एकसष्ट लाख रुपयाचे बंधारे झाले. त्या बंधाऱ्यामध्ये पाणी अडून आजही शेतकऱ्यांचा फायदा आहे. त्यानंतर आम्ही आमदार साहेबांना पाठपुराव्याला आम्ही काही कमी पडत नव्हतो. आमदार साहेबांच्या मागे सतत आमचा होरा असायचा, साहेब आम्हाला हे पाणी कमी पडतंय. आमदार साहेबांनी पुन्हा एकदा आम्हाला तीन बंधाऱ्यांसाठी एक कोटी अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आणि त्या बंधाऱ्यांचं काम देखील यांना पूर्ण झालेलं आहे. अतिशय चांगल्या स्वरूपाचे तीन बंधारे पूर्ण झालेत. पाणी योजना सर्वप्रथम आमदार साहेबांनी आम्हाला पंच्याहत्तर लक्ष रुपयाची पाणी योजना दिली, परंतु त्याच्यामध्ये आमचं अर्धच गाव पूर्ण झालं आणि गावाला पाण्याची गरज होती, विहिरीला पाणी कमी पडत होतं. आम्ही आमदार साहेबांच्या कानावर कल्पना घातली की साहेब आम्हाला पाणी हे कमी पडतंय. आमदार साहेबांनी पुन्हा जलजीवनच्या माध्यमातून प्रस्ताव करायला सांगितलं. आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून प्रस्ताव बनवला. त्यासाठी एक कोटी एकोणीस लाख रुपये एक नवीन विहीर आणि संपूर्ण गावाच्या वितरणासाठी आमदार साहेबांनी मंजूर करून दिले. त्याचं देखील काम प्रगतीपथावर आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम हे काम पूर्ण झाल्याच्या नंतर आमदार साहेबांना खरोखर आशीर्वाद मिळणार. आम्ही गावच्या मंडळांची एक मागणी होती की गावामध्ये सभामंडपांची गरज आहे. आमदार साहेबांनी आम्ही मागणी केली आणि लागलीच आमदार साहेबांनी आम्हाला चार सभामंडपासाठी चाळीस लक्ष रुपये निधी उपलब्ध करून दिला. त्याच्यात एका सभामंडपाचं काम आता प्रगतीपथावर आहे, तीन सभामंडपाचं काम पूर्ण झालेलं आहे. आता एका सभामंडपाचं साहेबांनी अनावरण केलेलं आहे आषाढी एकादशीच्या दिवशी. तेथे अतिशय छान असा सभामंडप आमदार साहेबांच्या माध्यमातून गुप्त विठोबाच्या समोर झालेला आहे. आता त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांनी मागणी केली, त्यानुसार आमदार साहेबांनी ज्याचं आज आपण उद्घाटन केलं या कामाला दहा लक्ष रुपये दिलेले आहेत. परत पालखी मार्गाला पालखी नेत असताना ग्रामस्थांची मागणी होती की ती जात असताना चिखल असतो, पालखी नेताना अडचणी येतात, तेही आमदार साहेबांना आम्ही मागणी केली. पालखी मार्गाला देखील आमदार साहेबांनी दहा लाख लक्ष रुपये प्रस्तावित केलेले, त्याचीही लवकरच मंजुरी येऊन आपण आमदार साहेबांच्या हस्ते त्याचं देखील लवकरच भूमिपूजन करणार आहोत. जे मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, आमदार साहेबांकडे जी जी गोष्ट आजपर्यंत मागितलेली आहे आमदार साहेबांनी प्रत्येक गोष्ट दिलेली आहे. मी मनापासून आमदार साहेबांचा आभार मानतो आणि भविष्यामध्ये देखील आमदार साहेब तुम्हाला शब्द देतो की बांगरवाडीमध्ये ज्या ज्या वेळेला आपण आलात आणि बांगरवाडीमध्ये गुप्त विठोबा देवस्थान असेल, आमचं दावलमालिक देवस्थान असेल, आणि आमच्या बांगरवाडी ग्रामस्थांचा आपल्या पाठीशी आशीर्वाद आहे. ज्या ज्या वेळेला आपण आशीर्वाद घेऊन गेलात, आपण विजयी झालेला आहात किंवा आपल्या पक्षाचे इतर प्रतिनिधी देखील विजयी झालेले आहेत. आजच बांगरवाडीच्या वतीने मी विश्वास देतो की बांगरवाडीकरांनी आजच तुम्हाला एक विजयाचा आशीर्वाद दिलेला आहे. तुम्ही कुठेही असा, तुम्ही विजय घेऊन याल आणि विजय घेऊन आल्याच्या नंतर पुन्हा एकदा पहिलं जे काम जर करणार असाल कोणतं, तर त्यावेळेला आपण नवीन आमदार झाल्याच्या नंतर येथे पुन्हा एकदा ज्येष्ठ नागरिकांसाठी दहा लक्ष रुपये आपणास द्यायचेत. त्या आम ज्येष्ठ नागरिकांना अनेक सुविधा आपल्याला निर्माण करायच्यात. असो, आपण काम देत राहाल, आम्ही मागत राहाल, आमची यादी संपणार नाही आणि आम्ही तुमच्याकडून घ्यायचं काही थांबणार नाही. पुन्हा एकदा आमदार साहेब, आपलं मनापासून धन्यवाद.